नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अर्धापूर शहर अर्धापूर तालुक्यातील परिसरामध्ये गारपीट वा व वादळी वाऱ्यासह पाऊस आल्याने शेती पिकातील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं पाहू शकता. या ठिकाणी पपई असेल, आंबा असेल, चिकू असं भरपूर ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी पाहणी केली असता ज्वारी पीक असेल, आपण पाहू शकता भुईसपाट झालेले हे. अचानक आलेल्या वादळी वाऱ्या व गारपिटीमुळं हे पूर्णतः पीक भुईसपाट झालेलं आपण पाहू शकता. ज्वारीचे पीक आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचे नुकसान झालेले आहे. पूर्णतः भुईसपाट झालेली ही ज्वारीचं पीक. एवढंच नव्हे तर घरावरची पत्रे उडून गेल्यामुळं अनेक संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर अचानक आलेल्या वार वादळी वाऱ्यामुळे घरावरची पत्रेसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उडून गेलेली आपण पाहू शकता. या ठिकाणी उघड्यावर पडलेला परिवार पुन्हा घरावरती पत्रे टाकते वेळेस केळीचे पीकसुद्धा पाहू शकता की ज्या केळी वा वा वादळी वाऱ्यामुळं व गारपिटीमुळे पाहू शकता आपण जी केळीची पाने आहे त्याची पूर्णतः चाळणी झालेली आहे आणि ह्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याला नुकसान होऊ शकते. पिकामध्ये सुद्धा घट होऊ शकते, उत्पन्नात घट होऊ शकते. आपण पाहू शकता या ठिकाणी केळीचं पिकाला गारपीट आणि वादळी वाऱ्यामुळे जे पानं आहे ते पाहू शकता पूर्णतः चाळणी झालेली आहे. यामुळं उत्पन्नामध्ये घट होण्याचे जास्त चान्सेस आहेत. हे पहा तुम्ही कशा पद्धतीने या झाडाच्या पानांची चाळणी झालेली आहे.
अख्खे बागच्या बाग वादळी वाळ्या वादळी वारा व गारपिटीमध्ये मार खाल्लेले आहेत. शेतकऱ्यांची मागणी आहे की शेत सरकारने नुकसान भरपाई द्यावी.
काय सांगाल आणि गारपीट?
आज या चेणापूर गावामध्ये अचानक वादळी वाऱ्यासह गारपिटीचा मोठा पाऊस झालेला आहे आणि यामध्ये शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. केळी, आंबा, टमाटर, इतर भाजीपालाची मोठी नुकसान झालेली आहे आणि यासाठी मी या सरकारना विनंती करतो की लवकरात लवकर पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत मिळवून द्यावी, कारण मागचा सुद्धा पीक विमा मिळालेला नाही. या वादळी वाऱ्यामध्ये गावातील सुद्धा बऱ्याच घरावरील पत्रे उडून बरेच घरांचा संसार उघड्यावर पडलेला आहे आणि शेतकऱ्याची शेतामधील सुद्धा पुष्कळ नुकसान झालेली आहे. यासाठी शेतक या मायबाप सरकारना माझी विनंती आहे की तात्काळ पंचनामे करून लवकरात लवकर मदत शेतकऱ्यांना मिळवून द्यावी ही विनंती. बालाजी लक्ष्माजी जंगीलवाड.